लाडक्या गणेश बाप्पांना निरोप देण्यासाठी मिरजेत भव्य दिव्य स्वागत कमानी सजल्या. आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना SANGLI च्या मिरजेत भव्य दिव्य कमानी उभारण्याची परंपरा आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी पार पडणाऱ्या ऐतिहासिक मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात ऐंशी ते शंभर फुटी उंच कमानी उभारण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळ्या सामाजिक संदेश आणि पौराणिक देखावे कमानीवर साकारण्याची परंपरा असून यंदाच्या कमानीमध्ये मनसेची राज आणि उद्धव ठाकरे बंधूंची साकारण्यात आलेली कमान लक्षवेधी ठरली आहे. मराठी माणसासाठी अशा खालील म मनसेकडून राज आणि उद्धव ठाकरेंचे एकत्रित असलेली भव्य प्रतिकृती यंदा उभारण्यात आलेली आहे. याशिवाय अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ प्रतिकृती, त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे कमानीवर महाराणा प्रताप यांच्या हल्दीघाटीतील मुघल सैन्याबरोबर झालेला रणसंग्राम, तर गुगलवरती मराठा महासंघाच्या स्वागत कमानीची छत्रपती शिवाजी महाराजांची पायदळ प्रमुख यसाजी कंक आणि हत्तीमधील लढाईचा प्रसंग साकारण्यात आला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. सालाबादप्रमाणे मिरजमध्ये परंपरा आहे भव्य दिव्य अशा कमानी उभारण्याची आणि यामध्ये मनसे पण अग्रेसर असते कायमस्वरूपी. आणि ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय rajthackeray आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी परवा जो एकत्र मेळावा घेतला आणि एक महाराष्ट्राला चांगला संदेश दिला की मराठी माणसासाठी काय केलं पाहिजे, यासाठी त्यांनी जे पाऊल उचललेत आणि दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि तोच संदेश आम्ही पूर्ण महाराष्ट्राला देऊ इच्छितो या कमानीच्या माध्यमातून की राजसाहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं हे पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे. आणि त्यांनी एकत्र येऊन चांगलं काम येणाऱ्या महापालिका निवडणुका एकत्रित लढाव्यात आणि त्या जिंकून आणाव्यात, यासाठी आम्ही सर्व मनसे आणि शिवसैनिक मिळून एकत्रितपणे प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.